संकेत संजय काटमोरे.
आपले प्राथमिक शिक्षण कुठे झाले?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विकासनगर.
आपले माध्यमिक शिक्षण कुठे झाले?
पिंपरी प्रशाला पिंपरी.
अकरावी बारावी उच्च शिक्षणासाठी आपण कुठे प्रवेश घेतला?
A D Joshi junior college Solapur.
A D Joshi junior college science college Solapur. त्यानंतर बी एम एसचा अभ्यासक्रम कुठे पूर्ण केला?
Shri Jejiko Ayurvedic medical college Belgaum.
Ayurvedic medical college Belgaum. आता त्यांना डिग्री मिळालेली आहे, डिग्री पदार्पण कार्यक्रम झालेला आहे. यानंतर पुढे आपण प्रॅक्टिस कुठं करणार आहात?
Barshi.
Barshi येथे ते प्रॅक्टिस करणार आहेत. त्यानंतर डॉक्टर होऊन आपल्याला काय करावे वाटते?
पेशंट ट्रीट करायचे.
तर रुग्णाची सेवा करणे, थोडक्यात समाजाची सेवा करणे. धन्यवाद.